धुळे जिल्हा विशेष सामान्य ज्ञान भाग दोन. महाराष्ट्रातील सर्वात कमी तालुक्याचा जिल्हा कोणता? धुळे. धुळे जिल्ह्यात कोणते आदिवासी लोक राहतात? कोकणी, भिल्ल, पावरा, मावची, पारधी. तेलघाणे हा उद्योग धुळे जिल्ह्यात कोठे चालतो? पिंपळनेर, कासारे, जैताणे. स्टार्च तयार करण्याचे कारखाने धुळे जिल्ह्यात कोठे आहेत? धुळे व दोंडाईचा. धुळे जिल्ह्याचे हवामान कसे आहे? उष्ण व कोरडे. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यात मुडावद येथे कोणत्या दोन नद्यांचा संगम झाला आहे? तापी व पांझरा. धुळे जिल्ह्याच्या पूर्वेस कोणता जिल्हा आहे? जळगाव. धुळे जिल्ह्याच्या दक्षिणेस कोणता जिल्हा आहे? नाशिक. धुळे जिल्हा प्रशासकीयदृष्ट्या कोणत्या भागात येतो? नाशिक. आकारमानाने धुळे जिल्ह्यातील सर्वात मोठा तालुका कोणता? साक्री.